महाराष्ट्रातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र सोळशी येथे शनैश्वर जन्म.
शनैश्वर देवस्थानच्या माध्यमातून जे आपण सामाजिक उपक्रम राबवत असतो, आपण विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालून प्रवास करत असतो. सुरुवातीपासून आपल्याला त्याची छंद आहे, आवड आहे आणि माझ्याबरोबर असणारे टीमवर्क, जे सहकार्य करणारे जे सहकारी आहेत ते सर्व त्या माध्यमाविषयी उत्सुकता असते त्या लोकांना आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला जास्त संदेश कसा पोचवायचा, समाजातील अज्ञानपणा कसा काढायचा, समाजातील अंधश्रद्धा कशी दूर करायची, व्यसनातनं मुलं युवकांनी बाहेर कसं पडलं पाहिजे, खरा ज्ञान युवकांना कसा मिळाला पाहिजे, याच्यासाठी धडपडणारी माझ्याबरोबर टीम आहे. म्हणून त्यांची साथ मिळाल्यामुळं हे मी कार्य करू शकलो आणि गेली 25 वर्षे आपण हे कार्य करत आहोत. मी कॉलेजमध्ये असताना सुद्धा हे कार्य करायचा, सामाजिक उपक्रम राबवायचा, शाळेमध्ये असताना करायचा. माझ्या कुटुंबामध्येच ती वारसा आहे. माझे पंजोबा सुद्धा तेच कार्य करायचे, माझे आजोबा करायचे आणि माझे वडीलसुद्धा तेच कार्य करायचे. तीच परंपरा आमच्यात आहे. आमच्या घरात हनुमानाची भक्ती असल्यामुळे शनी महाराजांच्या आशीर्वादाने हे कार्य सिद्धीस जातं आणि या कार्य गेल्या 25 वर्षामध्ये जे आम्ही कार्य करत असतो हे सातत्य त्यामध्ये आहे. यामध्ये उद्देश एवढाच आहे की समाज प्रबोधन झाला पाहिजे आणि हिंदू राष्ट्र निर्माण झाला पाहिजे.
याच माध्यमातून मोठ्या प्रमाणात पुरस्काराचे इथं वितरण होतं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ इथे येऊन गेलेत. असेच लोकप्रतिनिधी किंवा अनेक मान्यवर इथे येऊन गेलेत. पुरस्कारही त्यांना प्राप्त झाला आहे. देवस्थानच्या माध्यमातून विविध उपक्रम घेतले जातात. कोरोना काळात गोरगरिबांना किटच्या स्वरूपात वाटप असो किंवा इथं आत्ताच लग्न झालं, या स्वरूपात काय सांगाल थोडक्यात ही माहिती?
एक शनी महाराजाचं वरदहस्त असल्यामुळं, कृपा परमपूज्य त्यागेश्वर महाराजांची असल्यामुळं, आपल्याला तर आवड असल्यामुळं अनेक मोठे मोठे संत हे सर्वसामान्य भाविक तिथंपर्यंत पोचू शकत नाहीत, गोरगरीब जाऊ शकत नाही आणि तळागाळातील लोक इथं शनी महाराजाला येत असतात. म्हणून परमपूज्य यापूर्वी आठवले गुरुजींना सुद्धा आम्ही पुरस्कार दिले, सनातनच्या संभाजीराव भिडे गुरुजींना पण आपण पुरस्कार दिलेला आहे. याचबरोबर इथे योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीसुद्धा 2013मध्ये इथे येऊन गेले, आपण त्यांनाही पुरस्कार दिलेला आहे. मिलिंदजी एकबोटेंना आपण पुरस्कार दिलेला आहे, धनंजय देसाईंना आपण पुरस्कार दिलेला आहे. अशा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, समाजांना आणि संतांना आपण अनेक वेळा पुरस्कार दिलेला आहे. यामध्ये खूप मोठी लिस्ट आहे. अद्भुत बाबा जे खूप प्रसिद्ध आहेत ते राजस्थानचे, त्यांना पण आपण मोठ्या प्रमाणात त्यांनाही पुरस्कार देऊन त्यांचाही आपण सन्मान आणि गौरव केलेला आहे. आमचा देवस्थान हा हिंदुत्ववादी असल्यामुळं आम्ही गोरक्षण करणाऱ्यांना, समाजातील जे अज्ञानपणा दूर करून हिंदू धर्माची जनजागृती करतात तशा सर्व भाविकांना आम्ही हा पुरस्कार देत असतो. त्याचबरोबर ज्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केला, सहकारामध्ये ज्यांनी काम केलं, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अमूल्य अन्न असं कार्य केलेलं आहे, अमूल्य असं कार्य केलेलं आहे, अशा लोकांना सुद्धा हा पुरस्कार देत असतो. यशस्वी उद्योजक ज्यांनी कार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि अशा सुद्धा युवकांना, नवयुवकांना, तरुणांना, उद्योजकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना, आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्याला, वनरक्षकमध्ये काम करणाऱ्यांना, ज्यांनी अशा लोकांना आपण हे देत असतो. आणि कोरोना काळामध्ये योगायोगाने परमेश्वराने आपल्याला संधी दिली. या पंचक्रोशीतील अनेक गावामध्ये समाज प्रबोधनाच्या माध्यमातून त्या लोकांना अभय देण्याचं काम केलं, आपण त्यांना धैर्य देण्याचं काम केला. प्रवचनाच्या माध्यमातून, फोनवरनं संपर्क साधून तुम्ही धैर्य सोडू नका, तुम्ही तुमचं हातनं पूर्ण कार्य होणार आहे, पुढचं कार्य खूप आहे असं त्यांना सांगून आपण ते कार्य त्यांना अभय दिला, त्यांना धैर्य दिला, त्यांना ताकद दिली, त्यांना ऊर्जा दिली. आणि त्याचबरोबर सर्व भाविकांना आपण किट वाटप केला, प्रत्येक घरटी आपण जाऊन किट वाटप केला. आणि त्याचबरोबर आरोग्याची सुद्धा त्यांची काळजी घेतली, त्यांना आरोग्यात चांगले सुविधा कसे मिळतील याचं पण आपण पाहिलं. आपल्याकडे देवस्थानच्या वतीनं आरोग्य सेवा आहे, आपल्याकडे ॲम्ब्युलन्ससुद्धा आहे आणि लोकांना औषध उपचारासाठी, घरगुती किरकोळ खर्चासाठी सुद्धा रोख रक्कमसुद्धा देवस्थानच्या वतीने त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यात आला. आणि ह्या कार्यामुळे आज समाज